भूतचिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा नक्कीच पूर्ण करत अशी स्वामी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आहे देवघर. देवघर प्रत्येक कुटुंबात देव्हारा असतो, अत्यावश्यक आहे. ज्या घरात देव्हारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानावत मानले जाते. यात आईवडिलांपासून मुलगा स्वतंत्र राहत असला तरी त्याला आपल्या कुटुंबात स्वतंत्र देव्हारा अवश्य आहे. नित्य देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारे आसुरी जीवनच ठरते. ईश्वरी साक्षीने चाललेला संसार हा चतुर्भुज विष्णूचा संसार असल्यामुळे शांती साधनाचा असतो. ज्या संसारात ईश्वराची नित्यपूजा अधिष्ठान नसते तो एक प्रकार चतुष्पादाचा म्हणजे पशुतुल्याचाच ठरतो. कुटुंबाचे सर्व दैनंदिन व्यवहार ईश्वर साक्षीनेच व्हावेत. तर देवघराचे दिशा नक्की कोणती असली पाहिजे, तर त्या विषयात मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर योग्य वास्तुशास्त्रानुसार देवाची योग्य दिशा ही ईशान्य कोनात असते आणि पूर्ण दिशात कोणत्या दिशामध्ये तुमचा देवघर आहे देवघर आहे आणि त्याचे तुम्हाला काय वाईट दुष्परिणाम मिळत आहे ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर मी एक शॉर्ट व्हिडिओ माझ्या चॅनलवर बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर देवघरा हा शयनगृहात नसावा. हे अगदी सोप्या योग्य असले तरी बहुतांश लोकांच्या दीड खोलीच्या निवासात या नियमाचे पालन अतिकठीणच ठरते ठरेल. तेव्हा निदान देवघरासमोर तात्पुरत्या लाकडी पार्टिशनची व्यवस्था कायमस्वरूपी अगर सरकटी सहा फुटी उंचीची असावी. पूजा घराच्या व पूजा घराच्या वर अगर खाली शौचालय नसावे. पूजाघराचा रंग शक्यतो फिकट पिवळा असावा. पूजाघरातील आग्नेय कोपऱ्यात दीप अगर लाल रंगाचा झिरोचा बल्ब नित्य असावा. हवन देव्हाऱ्याच्या आग्नेय कोपऱ्यात पूर्वेकडे तोंड करून करावे. देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. पूजाघरात हिंस्र प्राणी, पशु, पक्षी, महाभारतातील युद्ध प्रसंगाचे चित्रे लावू नये. देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. पूजाघराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो लावू नये. पूजाघरास उंबरठा अवश्य असावा. देवघराच्या वरती माळा म्हणजे लाफ्ट असू नये, असल्यास तो वापरू नये. लिफ्ट. देवघराची द्वारे उत्तर पूर्वेस असावी. पूजाघर भिंतीत कोरून करू नये अगर देव्हारा संपूर्ण भिंतीस चिटकून ठेवू नये. पूजाघरात अडगळीच्या वस्तू ठेवू नयेत. कपाटे दक्षिण व पश्चिम दिशेस असावी. प्राचीन मूर्त्याचे भग्न अवशेष पूजाघरात ठेवू नये. देवघराचे स्वरूप कसे असायला हवे? तर देवघर हे लाकडाचेच असावे. शक्यतो शिसम अथवा सागाच्या लाकडापासून बनवलेले असावे. जसे आपल्या घराला आयवे असते तसेच देवघरालाही आयवे असते. म्हणून देवघर सतरा इंच ते सतरा इंच एकवीस इंच बाय एकवीस इंच किंवा पंचवीस इंच बाय पंचवीस इंच या मापात असावे. देवघराला तीन किंवा पाच पायऱ्या असाव्यात. देवघरातील देवाची रचना कसा असावी तर पायरी जी एक नंबरची पायरी असते त्या देवघराच्या सर्वात वरच्या पायरीवर मधोमध तुमचे गुरु जे असतील ते, माझे श्री स्वामी समर्थ आहेत तर त्यांचा मधोमध फोटो असावा. फोटोसमोर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असावी. स्वामीच्या डाव्या बाजूस श्री कुलदेविता कुल कुलदेवी हिचा फोटो असावा. श्री स्वामीच्या उजव्या बाजूला कुलदेवतेचा फोटो असावा. पायरी नंबर दोनवर दक्षिणेस श्री कुलदेवीचा टाक असावा. त्याच्या शेजारीच बाजूला श्री कुलदेवतेचा टाक असावा आणि त्यांच्या उजव्या बाजूस श्री भैरवाचा, जर तुम्हाला भैरव देवताही असतील तर त्यांचासुद्धा टाक असावा. नंतर तिसऱ्या पायरीवर दक्षिणेस श्री गणपतीची डाव्या सोंडीची मूर्ती असावी. त्यांच्या उजवीकडे श्री रंगनाथ बाळकृष्ण यांची मूर्ती असावी. त्यांच्या उजवीकडे एका छोट्या वाटीत तांदूळ भरून त्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी. तर दर पौर्णिमेस त्यातील तांदूळ बदलून निर्माल्याच्या तांदूळाची खीर बनवून त्याचा प्रसाद खावा. त्याच्या उजव्या बाजूस श्री महादेवाचे नंदी नागाशिवाय असलेली भरीव शिवलिंग असावे. पायरी नंबर चारवर चौथ्या पायरीवर पूर्वापार चालत आलेले पितरांचे टाक असावे. तुमच्या घरी जर पित्र वगैरे असतील तर ते चौथ्या पायरीवर त्यांचे पूजन करावे. नवीन टाक घडवू नये. नंबर पाच, दक्षिणेकडे पिवळ्या अगर गुलाबी रंगाच्या आसनावर श्रीयंत्र ठेवावे. याच पाचव्या पायरीवर पांढऱ्या रंगाच्या आसनावर श्री महामृत्युंजय यंत्र उत्तरेकडे ठेवावे. आणि देवघरामध्ये श्री स्वामींच्या उजवीकडे घंटी आणि डावीकडे शंख पूर्व पश्चिम ठेवावे. यंत्रेही देवनां देवतांची आसने असतात, तेव्हा ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर असावीत. देवघरात काय ठेवू नये तर देव पूजेतील देव एकमेकास पाहत असतील असे ठेवू नये. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नये. देवघरात कमीत कमी देवमूर्ती अगर तसबिरी असाव्यात. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नये, त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही. त्याच देवतेची मूर्ती व तसबीर चालेल. देवी निरनिराळ्या दोन असल्या तरी चालतील, त्यापेक्षा जास्त नको. दत्तक गेलेले घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देव्हाऱ्यात पूजू नये. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरी विसर्जनच करावे, नाहीतर पूजकाची वंशबुडी होते. अनेक संकटांनी तो त्रस्त होईल. देव्हाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होते, कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानात तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीची देव्हाऱ्यात पूजा करू नये. कुटुंबाचा वंशखंड होण्याची शक्यता राहते. घरात सहा फुटाच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावला लावता येईल. तसेच देव्हाऱ्यात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटामय अतिउदास राहते. देव्हाऱ्यात मुंजा पूजा करू नये. बाकीचे देव काम करत नाही. शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकवल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवा शिवपाळणे अति कडक असते. विटाळ अशी स्त्री छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली आहे. तो यम असून स्वभाव अतिउग्र व कडक आहे. देव्हाऱ्यात म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवतेचे कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते. तसेच देवघरात पिरांची अगर पिरांच्या चिन्हाची पूजा करू नये. इतर हिंदू देव देवतांची कृपा लाभत नाही. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. शिष्यांचा कोप होतो. भगवान श्री स्वामी समर्थ हे परब्रह्म व जगद्गुरू म्हणून पूजिले जातात. देवाच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात. देव्हाऱ्यातील पूजेच्या मूर्ती तीन इंचापेक्षा कमी उंचीच्या असाव्यात. जास्त उंचीच्या असल्यास विसर्जन कराव्यात. देव्हाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न, छिद्र पडलेले, आसन आयुधे हलत असलेली, चीर गेलेली, विद्रूप झालेली, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारी नसावीत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. देवाच्या मूर्ती पूर्वाभिमुख अगर पश्चिमा पश्चिमाभिमुख असाव्यात. बक्षीस मिळालेले, सापडलेले देव देव्हाऱ्यात पूजू नये. आसरा देवीची देव्हाऱ्यात पूजा न करू नये. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. तर देवता विसर्जन करायचे असेल तर विधी कोणता करायचा, तर मी सांगते. विसर्जन करावयाचे देव एका पाटावर ठेवून त्यांना गंध, अक्षदा, हळदी फूल पूजन करावे. दही भाताचा नैवेद्य दाखवावा. हातात अक्षदा घेऊन खालील मंत्र म्हणा म्हणता त्या देवतावर व्हाव्यात. यांतु देवगणा सर्वे पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनाच. नंतर एका पांढऱ्या कापडात सव्वा मूठ तांदूळ, एक सुपारी, सुटे नाणे घेऊन त्यात विसर्जन केलेले देव ठेवावेत. बरोबरच दे नैवेद्याचा दहीभात ठेवावा व ते पांढरे कापड व्यवस्थित गुंडाळून प्रवाहात विसर्जन करावे. तर या पद्धतीने आपले देवघर असावे आणि देवघरातील मूर्त्यांची मांडणीसुद्धा असावी. त्याने आपल्या घरात सुख, समृद्धी, आयु, आरोग्य, धन संपदा या गोष्टीची कमी राहत नाही. यात एकही जरी चूक होत असेल तर त्याचा अनावधानाने आपल्या संसारावर, आपल्या कुटुंबावर काही ना काही विपरीत परिणाम होत असतो. तो कधी काळ आपल्याला दिसतो तर कधी काळ आपल्याला दिसत नाही. काही गोष्टी सूक्ष्म असतात तर काही गोष्टी असूक्ष्म असतात, त्या आपल्याला डोळ्यानं दिसतात. ज्याप्रमाणे हवा आपल्याला डोळ्यानं दिसते, दिसते का? नाही दिसत ना. तर त्याप्रमाणेच काही जे होणारा त्रास असतो, काही आपल्याला अडचणी असतात, त्या आपल्याला डोळ्याने दिसत नाहीत, पण त्या जाणवतात. तर तुम्ही देवघरातील देवांची मांडणी या पद्धतीने करा, जेणेकरून आपल्या कुटुंबावर देवाची कृपाछत्र राहील आणि आपलं घर भरभरून निघेल. तर असा होता आजचा व्हिडिओ देवघराविषयात. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.